आहात तरुण, तवर घ्या परमार्थ करून, काळ पाहतोय वरून, अहो जाताल मरून, लोक तुम्हाला टाकतील पुरून. घ्यान भजन करून. पुढचं नाही, पुढचं मला येत नाही. जरी पुढचं म्हणली तरी त्याच्यावर करा म्हणे. असं आहे ते. म्हणून महाराज सुद्धा सांगतायत, अरे मना नको नको मना गुंतू माया जाळी, अरे काळ आलाय जवळ घासावया. नको नको मनाला उपदेश करतायत, विनवणी करतायत या मनाला. हे मना नको नको, एकदा नाहीत म्हणले, डबल म्हणले, नको नको मना, अरे गुंतू माया जाळी, काळ आला जवळ ग्रासावया. महाराज, काळ जवळ येतो की आपण काळाच्या जवळ जातो? आपण काळाच्या जवळ जातो. 1988 ला जरी जन्म झालाय तरी आता 35 वलांडीत आणली तिथपर्यंत जाण्याकरिता. ती आला का माझ्याकडे? आपण चाललोय तिकडं. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, नको नको म्हणा, अरे गुंतू माया जाळी, काळ आला जवळी ग्रासावया. काळाची एवढी पडेल वा जेव्हा, सोडविना तेव्हा माय बाप. महाराज, काळाची उडी पडते तेव्हा माय बाप सोडवत नाही. किती शोकांतिका आहे. अहो, आम्ही त्याच्यासाठीच तर कष्ट करतो. मुलाबाळांसाठी सर्व काही आमची खटाटोप चाललेली असते ना, आम्हाला शेवटी कोणा सोडवत नाही. नाही येड्यांनो, नाही सोडवत. का? अहो, त्यांच्या हातामध्ये काळ नाहीये. काळ हा त्या भगवंताच्या हातामध्ये आहे. त्याची सत्ता चालते त्याच्यावर. म्हणून काळाची उडी पडेल वा जेव्हा, सोडविना तेव्हा माय बाप. मग आई सोडवणार नाही, बायको सोडवणार नाही, वडील सोडवणार नाही, मुलगी सोडवणार नाही, पुत्र.